नमस्ते, आज आपण माझ्या चॅनलवरती वरण चकोल्यांची रेसिपी पाहणार आहोत. इथे मी एक वाटी तुरीची डाळ घेतली आहे, थोडीशी मुगाची डाळ घेतली आहे. दोन्ही डाळी एकत्र करून स्वच्छ 2 वेळा पाण्याने धुवून घ्यायच्या आहेत. हे पहा, एकत्र केली आहे मी डाळ. यात पाणी घालून आणि धुवून घ्यायचं आहे. शिजण्यासाठी त्यात पाणी घालायचं आहे आपल्याला. त्यामध्ये हळद आणि हिंग टाकून शिजवून घ्यायचं आहे कुकरला 4 शिट्ट्या येईपर्यंत. हे पहा, इथे मी चकोल्यांसाठी 1 वाटी गव्हाचं पीठ घेतले आहे. 4 ते 5 चमचे इथं बेसन पीठ, डाळीचं पीठ घेतलं आहे. थोडीशी हळद, क्रश करून ओवा घ्यायचा आहे, मीठ चवीपुरतं, थोडंसं लाल तिखट, थोडं थोडं पाणी ॲड करून यामध्ये आपण कणिक भिजवून घ्यायचं आहे. जसं आपण चपातीसाठी मळतो तसंच कणिक मळून घ्यायचं आहे. लसूण आणि आलं इथं मी घेतलं आहे. 8 ते 9 लसूण पाकळ्या आणि थोडंसं अर्धा इंच आलं हे आपण क्रश करून घ्यायचं आहे, ठेचून घ्यायचं आहे. हे पहा, असं टोमॅटो, कोथिंबीर आणि कढीपत्ता फोडणीसाठी घेतलं आहे, आलं लसूण. इथे आपली डाळ ही छान शिजलेली आहे, तुम्ही पाहू शकता. रवीने घोटून घ्यायचं आहे डाळीला. हे पहा, पाणी टाकून घ्यायचं आहे. पातेल्यात तेल तापायला ठेवायचं आहे. तेल तापलं की त्यामध्ये मोहरी घालायची आहे, जिरं, आलं लसूण, कढीपत्ता फ्राय करून घ्यायचा आहे. टोमॅटो देखील त्यामध्ये टाकून फ्राय करून घ्यायचा आहे. 1 मिनिटभर छान फ्राय करायचं आहे. इथे घरचा थोडा काळा मसाला 1 चमचा, छोटे छोटे चमचे आहेत ते, अर्धा चमचा लाल तिखट, थोडंसं धनेपूड टाकून छान मिक्स करून परतून घ्यायचं आहे. हे पहा, लाल तिखट हे रंगाचं लाल तिखट आहे, त्याने कलर आलेला आहे त्याला. तुमच्या आवडीनुसार तिखट कमी जास्त ठेवू शकता. शिजलेली डाळ टाकायची आहे त्यात फोडणीमध्ये. पाणी टाकायचं आहे. चकोल्या शिजण्यासाठी आपण इथे पाणी टाकायचं आहे. कोथिंबीर, मीठ, आता इथे आपण चकोल्या लाटून घ्यायच्या आहेत. चपाती लाटून घ्यायची आहे. मग त्यामध्ये आपल्याला चकोल्यांचा आकार द्यायचा आहे. हे पहा, मी चपाती लाटली आहे. आता हे आपण कट करून घ्यायचं आहे स्क्वेअर शेपमध्ये किंवा डायमंड शेप जसं की म्हणतो. हे पहा, असं सर्व लाटून घेतलं आहे मी इथे. वरणाला उकळी पण आलेली आहे, त्यामध्ये आपल्याला या चकोल्या सोडायच्या आहेत. हे पहा, हे पहा, छान मिक्स करून घ्यायचं आहे सर्व. बारीक गॅसवर याला 15 मिनिट शिजू द्यायचं आहे. तुम्हाला जर आवडत असेल तर यामध्ये गूळही टाकू शकता. मी इथे थोडासा टाकला आहे. इथे चकोल्या शिजलेल्या आहेत. आपल्याला गॅस बंद करून प्लेटमध्ये सर्व करायच्या आहेत. गरमागरम तुपाची धार टाकायची आहे यावर, आवडत असल्यास गरमागरम सर्व करायच्या आहेत. Thank you.